यू पी एल कंपनीमध्ये अ, फलटण या भागामध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर आज आपण अ, बारामती या ठिकाणी क कृषक या प्रदर्शनामध्ये आलेलो आहोत. तर आज आपण पाहू शकता, हे आमचं यू पी एल कंपनीचं आजा म्हणून एक तणनाशक आहे की जे स्पेशली कांद्यामध्ये काम करतं. त्याच्यामध्ये दोन घटक आहेत, एक आहे क्लोडॅनेफॉप आणि दुसरं आहे ऑक्झिक्लोरोफेन. तर ह्याचं काय आहे की हे अ, आपल्या कांद्यामध्ये सगळ्या प्रकारच्या तणांवरती काम करतं. ह्याच्यामध्ये कोणतंही दुसरं औषध घेण्याची गरज नाही. एकाच अ, बॉटलमध्ये आपल्याला दोन्ही औषध भेटले जा म्हणजे दोन्ही घटक भेटले जातात, ते म्हणजे ऑक्झी आणि क्लोडिनपॉप. तर ह्याचं काय आहे की आपण कांदा टाकल्यानंतरनं, म्हणजे तुमची रोपाची लागण असू द्या किंवा कांद्याचं बीज कडलेलं असू द्या, साधारणपणे वीस ते एकवीस दिवसानंतरनं तीस ते पस्तीस दिवसापर्यंत आपण हे वापरू शकता. ह्याच्यामध्ये तुमच्या कांद्याला कोणत्याही प्रकारचा शॉक बसत नाही, झटका बसत नाही, काय देखील बसत नाही. आणि हे अ, दुहेरी तणनाशक आहे, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या अ, दोन घटक वेगळे वे वेगवेगळे घेण्याची आवश्यकता नाही, दोन्ही घटक एकत्रच आहेत. त्या त्याच्यामुळे ह्याचे प्रमाण एक लिटर पाण्याला दोन एम एल आहे. एकरी तुम्हाला हे चारशे मिलीचं औषध लागत आहे. तरी शेतकऱ्यांनी कांद्यासाठी आमचं यू पी एल कंपनीचं आज्या हे त- तणनाशक वापरावे. अ, जसं की आत्ता आपण कांद्यामधील तणनाशक पाहिलं, त्याचबरोबर आमचं ऊसामधील एक तणनाशक आहे ट्रिस्केल म्हणून. त्याच्यामध्ये टू फोर डी, मेट्रीबेन्झिन आणि पायराझोसल पायराझोसल्फन इथाईल नावाचा घटक आहे. ते म्हणजे थ्री इन वन कॉ कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं कोणतंही औषध घेण्याची गरज नाही. याच्यामध्ये तुम्ही ऊसाची लागण केल्यानंतर वीस एकवीस दिवसानंतरनं कधीही हे तणनाशक तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं असं कोणतंही घेण्याची आवश्यकता नाही तणनाशक. ह्याच्या विथ तुमचा लव्हाळ असेल, ऊसाची व्हरायटी कोणतीही असू द्या, सगळ्या प्रकारच्या तणांवरती हे एकच तणनाशक काम करतं. तुमची ऊसाची जात कोणतीही असू द्या, शहाऐंशी झिरो बत्तीस असू द्या, दोनशे पासष्ट असू द्या किंवा इतर कोणतीही व्हरायटी असू द्या, तुमच्या ऊसाच्या कोणत्याही व्हरायटीसाठी हे हानिकारक नाही आणि ऊसा ऊसासाठीच फक्त स्पेशल हे तणनाशक चालतं.